आज आपण करणार आहोत पुरी भाजी. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टम्म फुगलेली पुरी आणि रसरशीत तरीदार अशी भाजी ही फक्त आपल्याला मस्त अशी हॉटेलमध्ये मिळते. पण त्याच हॉटेलच्या पद्धतीने आज आपण घरी अशी पुरी भाजी बनवणार आहेत की जिची चव तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील. अगदी करायला सोपी आणि झटपट होणारी ही पुरी आहे. अगदी जास्त वेळ पुरी जशीच तशी टम्म फुगण्यासाठी आपण काय टाकणार आहोत हे मी यामध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये एक छोटी वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. रवा वापरताना अगदी बारीक वापरायचा. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ, चवीनुसार साखर आणि मीठ घातलेले आहे. मी इथे पिठी साखर एक चमचा वापरलेली आहे. आता कडकडीत गरम केलेलं तेल हे तीन ते चार चमचे आपण या पिठामध्ये घालून ते हाताने छान मिक्स करायचे. म्हणजेच इथं पुरीचे जे पीठ आपण बनवणार आहोत ते अगदी मस्त असे तयार होते आणि पुरी यामध्ये मस्त अशी छान फुलते आणि जास्त वेळ फुगलेली राहते. पुरीची जी चव आहे ती अगदी छान येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण साखर टाकल्यामुळे पुरीचा जो रंग आहे तो सगळा एकसारखा येतो आणि मग पुरी ही मस्त अशी खुसखुशीत होते. आता इथे आपण हाताने पूर्णपणे हे तेल चोळून घेतल्यानंतर पीठ बघा अगदी इथे दाखवल्याप्रमाणे त्याचा एकसंध गोळा तयार झाल्यासारखा होतो. आता यामध्ये थोडे थोडे पाणी करून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवत असताना एकदम पाणी ओतायचे नाही, कारण आपल्याला पुरीसाठी हे एकदम घट्ट पीठ हवे आहे. नेहमीच्या चपातीपेक्षा आपण जे पीठ भिजवतो ते पुरीसाठी थोडेसे घट्ट भिजवायचे, म्हणजेच पुरी ही अगदी छान होते आणि मस्त अशी टम्म फुगते. इथे व्यवस्थित आपण थोडे थोडे पाणी घालून पिठाचा गोळा छान तयार करून घेऊयात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे बघा मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता जे तेल आहे ते आपण थोडेसे वरतून त्याला लावून घ्यायचे आणि हा जो पिठाचा गोळा आहे तो आपण अगदी भाजी होईपर्यंत मस्त भिजत ठेवायचा, म्हणजे जेणेकरून यातील जो रवा आपण घातलेला आहे तो मस्त असा फुगेल. आता इथे भाजीची तयारी करताना एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि ते छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी घालायची. तुम्ही यामध्ये जिरेसुद्धा घालू शकता. आता थोडेसा कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट, म्हणजेच इथे मी आलं आणि लसूण आपला ठेचून घेतला होता तो घातलेला आहे. यानंतर दोन छोट्या आकाराचे कांदे बारीक कापून घेऊन यामध्ये छान परतण्यासाठी ठेवलेले आहे. कांदे परतत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला सगळ्या बाजूने कांदा एकसारखा परतून घ्यायचा आहे. आता ज्यावेळेस आपण हॉटेलसारखी भाजी करतो त्यावेळेस इथे जास्त कुठलेही पदार्थ यामध्ये वापरलेले नसतात किंवा जास्त मसालेसुद्धा यामध्ये वापरलेले नसतात. आता बारीक आकाराचे दोन छोटे छोटे टोमॅटो इथे बारीक कापून घेतले आणि ते यामध्ये घालून छान परतून घेतले. आपण जो कांदा परतून घेतला आहे त्याचा फक्त कच्चेपणा इथे काढून घेतलेला आहे. पूर्ण कांदा एकदम जास्त प्रमाणात परतून घेतलेला नाही.
आता कमी गॅसवर आपण इथे टोमॅटोसुद्धा छान परतून घेतला, म्हणजेच टोमॅटो अगदी थोडं थोडं गाळ झालं की मग आपण त्याला एका बाजूने करायचं आणि यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किस घालून त्याला छान परतून घ्यायचं. खोबऱ्याच्या किसामुळे एकतर चवही छान येते आणि भाजीसुद्धा एकदम मस्त होते. इथे आपण घातलेला आहे लाल तिखट आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, हळद इतकेच मसाले यामध्ये घालून आपण त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम मस्त मिक्स केला. आता याचा वाससुद्धा एकदम छान सुटतो. आता व्यवस्थित आपण कांदा आणि टोमॅटो यामध्ये हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. हे मसाले मिक्स करत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवायची, जेणेकरून आपले मसाले अजिबात जळणार नाही. आता इथे आपले अगदी कमी गॅसवर मसाले छान भाजलेले आहे. आता यामध्ये आपण चार मोठे मोठे असे मी बटाटे उकडून घेतलेले यामध्ये घालते. हे बटाटे घालताना हाताने कुस्करून घालायचे, अजिबात त्याचे काप करून घालायचे नाही, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती मस्त अशी घट्टसर होईल. यामुळे बटाटे सुद्धा आपण कुस्करून घातलेले आहेत. आता याला छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून अगदी चार ते पाच मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची. चार ते पाच मिनिटं नाही काढली, अगदी एक ते दोन मिनिट काढली तरीसुद्धा चालेल. त्या ज्यावेळेस आपण बटाटेसोबत वाफ काढत असतो त्यावेळेस याच्यामध्ये पाण्याचा थोडाही आपण वापर केलेला नाही. आता हे मसाले छान बटाट्यामध्ये जाईल आणि बटाटे आळणी लागणार नाहीत. आता याला एकदा आणखी झाकण उघडून छान आपण एकदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून बटाटे हे छान आपल्या मसाल्यामध्ये मिक्स होतील. आता यामध्ये घालायचे आहे पाणी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पा-, यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी घालणार आहोत त्यावेळेस आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कारण जर आपण यामध्ये गार पाणी घातलं तर या भाजीची जी चव आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. आता इथे बघा पाणी घालताना अगदी बेतानीच घालायचं. इथे एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, म्हणजेच आपल्या जी भाजी आहे तिचा जाडसरपणा जसाच तसा राहील. आपली भाजी जी आहे घट्टच राहील, अजिबात पातळ होणार नाही. इथे मी मोजून दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अगदी कमी गॅसवर अर्ध झाकण ठेवून याला उकळत ठेवलेलं आहे. भाजी उकळत ठेवत असताना पाच ते सहा मिनिट छान उकळू द्यायची. यानंतर एकदा याला मिक्स करून बघायचं. बघा आपल्या भाजीला इथं दाटसरपणा छान यायला सुरुवात झालेली आहे. आणखी आपण ही भाजी थोडा वेळ शिजू देणार आहोत. आता यामध्ये जे बटाटे आहेत ते एका उल तुम्ही कुठल्याही तुमच्याकडे जो चमचा असेल यामध्ये थोडेसे घ्यायचे आणि त्याला एका छोट्या चमच्याने मॅश करायचे, म्हणजे जेणेकरून आपली जी भाजी आहे ती मस्त अशी दाटसर होईल. आता इथे बघा परत एकदा मी तुम्हाला दाखवते, आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. आता वरतून यामध्ये घालायचे धनेपूड आणि थोडीशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर. धनेपूड जर आपण वरतून घातली तर या भाजीला चव खूप छान येते आणि ज्यावेळेस आपण वरतून कोथिंबीर घालतो त्यावेळेस त्याचा रंग अजिबात बदलत नाही. इथे अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी कमी गॅसवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी दाटसर आपली भाजी तयार झालेली आहे. आता लगेच आपण इकडे पुरी लाटून घेऊयात, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते आता घट्टच आहे, परत ते पातळ व्हायला नको.
म्हणून आता एकदा परत एकदा या पिठाला आपण छान असं हलक्याशा हाताने थोडंसं मळून घेतलं आणि इथे आपलं पीठ जे आहे ते मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता पिठाचे असे छोटे छोटे गोळे करायचे. आता आपण पुरी लाटत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपातीपेक्षा पुरी थोडीशी जाड लाटायची, म्हणजेच मस्त अशी टम्म फुगते. आता इथे चपातीसारखी छान अशी पुरी आपण छोटे छोटे लाटून घेऊयात. पुरी लाटत असताना दोन ते तीन पुऱ्या एकदाच लाटून घ्यायच्या, म्हणजेच तळायला अगदी सोपी जाते. इथे मी दोन ते तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणखी एक पुरीचा प्रकार मी तुम्हाला यामध्येच दाखवते, म्हणजेच आपले पुरी जे आहे ते अगदी पटापट होतील. इथे मी गोल आकाराच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता एका चपातीच्या आकारा एवढा मी पिठाचा गोळा घेते, म्हणजेच आपण नेहमी जी चपाती लाटतो त्या आकाराचा एक गोळा घेतलेला आहे. त्यापेक्षा थोडा मोठा घेतला तरी देखील चालेल. आता याला आपण छान असा हाताने गोल करून घ्यायचं आणि याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपाती लाटत असताना ती खाली चिटकू नये म्हणून त्याला पीठ न लावता आपण तेल लावायचं, कारण जर पीठ लावलं तर ते तळताना अगदी वरती येतं आणि जे पीठ आहे ते थोडंसं जास्त झालं तर मग तेलामध्ये उतरतं. त्यामुळे इथे आपण अजिबात पिठाचा वापर केलेला नाही. आता इथे मस्त अशी चपाती आपली मोठी तयार करून झालेली आहे. एका चाच चाकूच्या सहाय्याने किंवा तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्याच्या सहाय्याने त्याच्या असे चौकोनी छान तुकडे करायचे, म्हणजे चार तुकडे केले की मग मस्त असे आपल्याला तळायला तयार होतात. इथे बघा मस्त असं कडकडीत तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण पुरी टाकलेली आहे. पुरी ही बघा किती छान मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. अशी टम्म फुगलेली पुरी आपली तयार झालेली आहे. मी इथे तुम्हाला अगदी एक ते दोन पुऱ्या तळून दाखवते. पुरीला रंग बघा किती छान आलेला आहे. ही पुरी जास्त वेळ फुगलेलीच राहते, अजिबात लवकर आपली आतमध्ये जात नाही. आता इथे एक झाली तर मी आणखी एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. ही पण बघा किती छान अशी फुगलेली आहे. पुरी तळत असताना अगोदर गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची, नंतर कमी करून घ्यायची, म्हणजेच पुरीला एकसारखेपणा येतो आणि पुरीसुद्धा छान फुलते. इथे रंग बघा किती छान अगदी एकसारखा येत आहे, कारण हा रंग साखरेमुळे येतो. आपण ह्यामध्ये साखर घातली तर पुरीला एकसारखा रंग यायला मस्त मदत होते. पुऱ्या ह्या तळायला जास्त वेळ न लागता पुऱ्या पटापट तळून होतात. आता इथे जी आपण चपातीच्या आकाराची लाटून घेतलेली पुरी आहे आणि तिचे चार काप केले ती सुद्धा मी इथे एक तळून दाखवते. ती पण बघा किती छान अशी टम्म फुगते. इथे मस्त अशी तीही पुरी आपली टम्म फुगलेली आहे. तुम्ही अगदी झटपट जर पुऱ्या करायच्या असेल तर ही पद्धत वापरून बघा. या पद्धतीमुळे अगदी छान आणि वेगळ्या आकाराच्या पुऱ्या तयार तयार होतात, एकदम मस्त लागतात खायलासुद्धा. इथे बघा मस्त आपल्या पुरी आणि भाजी छान अशी चमचमीत तयार झालेली आहे. भाजीचा रंग बघा किती छान आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजीमध्ये आपण जास्त कुठलेही मसाले न वापरता भाजीला रंग पण छान आला आणि दाटसरपणा पण छान आलेला आहे. मस्त इथं आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या ह्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. बघा इथे किती वेळ झाला तरीसुद्धा ह्या पुऱ्या अगदी तशाच तशा फुगलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.